Lok Sabha निवडणुकीत बसलेल्या फटक्यानंतर विधानसभा निवडणुकीआधी सत्ताधारी महायुतीकडून डॅमेज कंट्रोलसाठी प्रयत्न सुरू आहेत. विधानसभा निवडणुकीत पुन्हा राज्याची सत्ता काबीज करता यावी यासाठी सरकारच्या कामाला वेग येणं आवश्यक आहे आणि याचाच विचार करून राज्यात मंत्रिमंडळ विस्तार केला जाणार असल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारमध्ये सोलापूर जिल्ह्यातील एकही आमदाराला मंत्रिपद मिळाले नाही. अशातच सोलापूर उत्तर विधानसभेचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे राज्य मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे यांना सर्वच विधानसभा क्षेत्रातून आघाडी मिळाली, मात्र उत्तर सोलापूरमधून प्रणिती शिंदे पिछाडीवर गेल्याचे चित्र लोकसभा निवडणुकीत बघायला पाहायला मिळाले. त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास जिंकत आमदार विजयकुमार देशमुख यांनी मंत्रिमंडळात स्थान मिळवल्याचे सूत्रांकडून समजते. तत्पूर्वी मागील मंत्रिमंडळ विस्ताराच्या वेळी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचे सोलापूरच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागण्याची दाट शक्यता वर्तवली जात होती. तशा बातम्या देखील प्रसार माध्यमातून प्रसारित होत होत्या. मात्र ऐनवेळी सोलापूर जिल्ह्याचे पालकत्व आमदार चंद्रकांत पाटील यांच्याकडे गेले. त्यानंतर आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असून सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री होण्याचे स्वप्न आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचे भंगले असून त्यांचा आमदारकीचा राजीनामा द्यावा असा दबावतंत्र महायुती आणि भाजपच्या कार्यकर्त्यांकडून सुरू आहे. तर दुसरीकडे सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील नागरिकांना आता तरी सोलापूरचा पालकमंत्री मिळेल का अशी चर्चा ऐकण्यास मिळत आहे. कारण मागील महिन्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार प्रणिती शिंदे यांनी जवळपास 65,000चे मताधिक्य घेऊन माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने मुसंडी मारली. त्याचा परिणाम आगामी विधानसभा निवडणुकीत मताच्या माध्यमातून होऊ नये यासाठी पुन्हा एकदा बेरजेचे राजकारण करत काही महिन्यासाठी का होईना सोलापूर जिल्ह्याला हक्काचा पालकमंत्री मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे लवकरच चंद्रकांत पाटील हे राजीनामा देतील आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नावाचे वर्णी लागेल अशी चर्चा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून सुरू आहे. Bureau report, Solapur viral, Pandharpur news team.